जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, या औरंग्याने शाबुद्दीन खानाला अरे रामसेज किल्ल्यावर रवाना केलं होतं, पण माझ्या रामाजी पांगेरानं अरे त्या शाबुद्दीनचा सफेल पराभव केला. अरे 2.5 वर्ष, अरे 2.5 वर्ष नुसता झुंजत होता, अरे तरी सुद्धा या शाबुद्दीनला रामसेज घेता आला नाही. अरे त्यामुळं मोगली सैन्य सर्व खचून गेलं होतं. अरे कारण या औरंगजेबाला माहिती आहे, कारण या मोगली सैन्याचा अरे मनात पराभव झाला होता. अरे त्यामुळे ते रणात जिंकूच शकत नव्हते. अरे माझे छत्रपती शिवाजीराजे सांगायचे, अरे माणसा जर मनात पराभव झाला, माणसाचा जर मनात पराभव झाला तर तो रणात जिंकू शकत नाही. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे मोजकं सैन्य होतं, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी मनामध्ये पहिल्यांदा पराभव करून नंतर रणामध्ये जिंकत होते, कारण मन खचू देत नव्हते. अरे कमी असलं तरी चालत. माझे छत्रपती शिवाजीराजे म्हणत नव्हते माझ्याकडे सैनिक कमी आहेत, माझे सैनिक कोण आहेत ते म्हणत होते. आणि कसलीही जरी झुंज असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अरे सामोरे जाऊन हसत हसत मरणाला तयार होत होते. अरे शिकवण होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची. मित्रांनो, तुम्ही कोणताही प्रसंग घ्या, अरे कोणताही प्रसंग घ्या, अरे प्रत्येक प्रसंगामध्ये माझा मावळा दिसून येते. मित्रांनो, थोडा विचार करा, अरे हा तो रामाजी पांगेरा, रामाजी पांगेरा एकला जर 2.5 वर्ष जर या शाबुद्दीन खानाशी लढत असेल तर कसलं, अरे कसलं धाडस असेल. अरे एखादा जर म्हणला असा, अरे एवढी मोठी फौज आली, मी कसा टिकू शकेल, माझ्याकडे तर 300च मावळे आहेत, कसं होईल, काय होईल, पळून गेला असता. पण तो रामाजी अरे पळाला नाही, आपल्या अंगावरची कापडं टरा टरा फाडून टाकली आणि कडाडत राहिला. अरे जो लढेल त्याला सोन्याची कडी आणि जो पळेल त्याला चोळी बांगडी. अरे एवढं धाडस, एवढं धाडस होतं माझ्या रामाजी पांगेराचं. अरे तरी सुद्धा हटला नाही. पण या औरंगजेबानं या शाबुद्दीनला परत आपल्याकडे पाठवलं आणि झाडलं रामसेजवर फतेह खान. आणि फतेह खानला सांगितलं, फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह, सिर्फ हमें एक फतेह चाहिए. आणि निघाला फतेह खान रामसेजवर. अरे 1 वर्ष 2 वर्ष उलटून गेली, अरे 3 वर्ष उलटून गेली, तरी सुद्धा त्याला तो रामसेज घेता आला नाही. का घेता आला नाही? कारण माझ्या रामाजी पांगेरा अरे चिवटपणे लढत होता. आणि शेवटी त्याच्या एका या फतेह खानला सांगितलं, हुजूर हुजूर, हम हमारा एक नवा किला उभारते हैं और इस किले पर हमारे तोप ले जाकर उस रामसेज पर डागेंगे, फिर आएगा हमारे हाथ में वो किल्ला. आणि फतेह खानला वाटलं हे केलं पाहिजे. आणि फतेह खाननं फतेह खाननं काम सुरू केलं. आता तो चेष्टेमध्ये म्हणला होता, पण फतेह खाननं सिरियस घेतलं. कसं असतं माहिती आहे का, एखाद्या गावामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे, गाव कधी सुधारतं? ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं पैसा द्यावा, ज्याच्याकडे वेळ आहे त्याने वेळ द्यावा, ज्याच्याकडे कष्ट आहे त्याने कष्ट द्यावे, आणि ज्याच्याकडे या तिन्हीपैकी काहीच नाही नेमकं त्यानं गप्प राहावं, गपचिप राहावं. पण नेमकं ज्याच्याकडं काही नाही त्याच्यात जास्त वळवळ. आणि खरंच जर सांगायचं झालं मित्रांनो, तर फतेह खाननं या किल्ल्याच्या समोरच एक दमदमा उभारला. एवढा मोठा दमदमा की या दमदम्यावर 50 तोफा बसता येईल एवढा मोठा दमदमा. आणि ठरलं उद्या सकाळी तोफा वर न्यायच्या आणि या किल्ल्यावर रंबायच्या. पण त्याच वेळी काही 1:30-2च्या सुमारास 100-200 मराठे खाली आले आणि सपासपशा फतेह खानच्या छावणीवर वा तलवारी चालवल्या. आणि तलवारी चालवल्यानंतर फतेह खान गडबडीत जागा झाला आणि कोण आहे कोण आहे? त्याच वेळी त्याचे हुजूर म्हणाले, मराठे हुजूर, मराठे आ गए, मराठे आ गए. आणि फतेह खान जागी झाला आणि म्हणाला, सिर्फ सुबह की राह है, सुबह के बाद एक किला हमारे हाथ में आ जाएगा. आणि त्याच वेळी सूर्योदय झाला आणि फतेह खाननं तोफखाना प्रमुखाला इशारा दिला, आप डागो इस किल्ले पर तोफा. आणि त्याच वेळी वाता पेटवणार. अरे त्याच वेळी एक थुई थुई करत गोळा त्यांच्या दिशेने येत दिसला आणि त्या दमदमा आदळला आणि त्या दमदमा कोसळला, 50च्या 50 तोफा खाली पडल्या. अरे मराठे हे परिस्थितीवर रडत नाही बसले, अरे लढत बसले. अरे किती जरी मोठा प्रसंग आला तरी मराठे मागे नाही पळाले, तर थेट मृत्यूशी टकरा देत राहिले. अरे त्यामुळे शून्यातून एवढं मोठं विश्व निर्माण करता आलं. अरे तुम्हाला जरी विश्व निर्माण करता येत असलं, अरे प्रत्येकाला विश्व निर्माण करता येत असतं, पण मित्रांनो परिस्थितीवर लढत बसायचं नाही, लढत बसायचं. अरे हेच तर केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. अरे म्हणून ते एवढं भलं मोठं स्वराज्य लाभलं ना. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया अफजल खानाने रामशेज घेण्याकरता कोणता प्रयत्न केला.